मंदिर उभारलं म्हणून कोण हिंदूचा नेता होत नाही, असं मोठं विधान सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी केलेलं आहे. Ram Mandir आचं निर्माण झालेलं आहे आणि म्हणून हिंदूंचा नेता होत नाही. रोज एक नवीन प्रकरण काढणं हे कसं चालेल, असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. दरम्यान Mohan Bhagwat यांचा हा रोख नेमका कुणाकडे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोठं असं विधान त्यांनी केलेलं आहे. मंदिर उभारलं म्हणून हिंदूंचा नेता होता येत नाही, असं त्यांनी म्हटलंय.
त्यामुळे Ram Mandir झालं पाहिजे, ते होत आहे. हिंदूंची श्रद्धास्थान हिंदूंना वाटतं, परंतु असं केलं म्हणजे हिंदूमध्ये नेता होता येतं म्हणून किंवा अतिरेकी भूतकाळाच्या ओझ्याच्या परिणामामुळे अतिरेकी तिरस्कार, द्वेष, शत्रुता, संशय याच्या पोटी रोज एक नवीन प्रकरण काढणे हे कसं चालेल? हे नाही चालणार.
Zee चोवीस तास.